सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच स्कॉलरशिप परीक्षा, त्यासोबत सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची विद्यार्थ्यांनो तयारी आपण या शालेय स्पर्धा परीक्षा ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील घटक क्रमांक 12 स्तंभालेख, आलेख व रेषालेख या घटकावरील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, पहिल्या प्रश्नासाठी जो आलेख दिलेला आहे त्या आलेखावरील प्रश्न मुलांना आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा, प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की सोबतच्या स्तंभालेखात एका शाळेतील इयत्ता 5वीच्या 4 तुकड्यामधील शिष्यवृत्ती मिळवलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दाखवली आहे. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, हा जो या ठिकाणी स्तंभालेख दाखवलेला आहे या आलेखात एका शाळेतील इयत्ता 5वी या वर्गाच्या 4 तुकडे आहेत आणि या 4 तुकड्यांमध्ये किती विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप मिळवली आहे हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर पहा मुलांनो, या आलेखावर आधारित पहिला प्रश्न मुलांनो आता एक ठिकाणी आपण पाहूया. कोणत्या तुकडीतील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? पहा या ठिकाणी अ, ब, क, ड या 4 तुकडे आहेत. या 4 तुकड्यापैकी कोणत्या तुकडीतील मुलांनी शिष्यवृत्ती ही सर्वात जास्त मिळवली आहे? तर पहा विद्यार्थ्यांनो, खाली अ, ब, क, ड 4 पर्यायापैकी तुम्हाला जे योग्य उत्तर वाटतंय त्याचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं जे उत्तर येईल ते मुलांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी बाजूला जो आलेख दिलेला आहे त्या आलेखाचं निरीक्षण करत मुलांना आपल्याला या ठिकाणी उत्तर ओळखायचं आहे. आता पहा, आता बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तर देखील आलेली आहेत. आता या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे ते पाहूया. कोणत्या तुकडीतील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? मग स्तंभालेख सगळ्यात मोठा कोणता आहे? तर या ब तुकडीतला स्तंभालेख पहा विद्यार्थ्यांनो, हा स्तंभालेख कुठपर्यंत आलाय? तर या ठिकाणी 50 पर्यंत आलेला आहे. आणि ही तुकडी कोणती आहे? तर तुकडी आहे ब. म्हणजे ब या तुकडीत 50 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळवलेली आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ब हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवले, त्याबद्दल सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा दुसरा प्रश्न आपण पाहूया. तर दुसरा प्रश्न पहा, अ या तुकडीतील किती विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली आहे? बाजूचा जो आलेख आहे त्या आलेखाचं निरीक्षण करत मुलांना अ या तुकडीत किती मुलांना स्कॉलरशिप मिळाली ते पाहायचे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा आलेख दिसतोय. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ही अ तुकडीचा आलेख आपल्याला दिसतोय, स्तंभालेख. आणि या ठिकाणी किती विद्यार्थ्यांना मिळालेली आहे तर या ठिकाणी 20 पर्यंत हा स्तंभालेख काढलेला असल्यामुळे अ तुकडीतील 20 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली आहे. मग पहा प्रश्न या ठिकाणी अ तुकडीतील किती विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली तर 20 हे उत्तर पर्याय नंबर सी मध्ये आलेले आहे मुलांनो. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे आलेलं असून या ठिकाणी या सी या प्रश्नात दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये वेदिका, तक्षशिला, प्रणीत, बहादुरे, गौरी, श्रावणी, तनुजा, वैष्णवी, स्पृहा, मयूर सोनार, वाकडे, अक्षरा मस्के या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. अनन्याचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, प्रणीतचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाची योग्य उत्तरं पाठवलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा तिसरा प्रश्न आपण पाहूया. तर तिसरा प्रश्न याच स्तंभालेखावर आहे विद्यार्थ्यांनो. तर तिसरा प्रश्न काय सांगतोय तर या ठिकाणी तिसरा प्रश्न आता आपण वाचून समजून घेऊया. तर तिसरा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, क व ड या तुकड्यामधील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. क आणि ड या तुकड्यात शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अ या तुकडीतील विद्यार्थ्यांपेक्षा कितीने जास्त आहे? मग आपल्याला सर्वप्रथम मुलांनो क आणि ड मध्ये पहा, क आणि ड मध्ये किती विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप मिळवली ते पाहायचे या ठिकाणी. तर पहा मुलांनो, या ठिकाणी क आणि ड, क मधील किती विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप मिळवलेली आहे या ठिकाणी 40 आणि ड या तुकडीत किती विद्यार्थ्यांनी मिळवली 30. 40 आणि 30 झाले 70. आणि मग प्रश्न असा आहे, क आणि ड या दोन तुकड्यांमध्ये जी स्कॉलरशिप मिळवलेली आहे ती अ तुकडीपेक्षा किती विद्यार्थ्यांची जास्त स्कॉलरशिप आहे? मग क आणि ड मध्ये 70 विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप मिळवली आणि अ मध्ये 20 विद्यार्थ्यांनी मिळवली, म्हणून 70 वजा 20 करा, 70 मधून 20 गेले उरले 50, म्हणजे 50 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जास्तीची स्कॉलरशिप मिळवलेली आहे. आणि म्हणून पहा मुलांनो, या ठिकाणी हा प्रश्न इथं आपल्याला दिसतोय.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर ए 50 हे या ठिकाणी उत्तर येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या स्तंभलेखावरील प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा स्तंभालेख आपण पाहूया. पुढचा हा जो स्तंभालेख आहे विद्यार्थ्यांनो, या स्तंभलेखावर देखील आपल्याला प्रश्न सोडवायचे. या ठिकाणी स्तंभालेखावरील प्रश्न सोडवणं खूप सोपं आहे, फक्त आलेखाचं वाचन मुलांना आपल्याला करता आलं पाहिजे. पहा, सोबतच्या आलेखात 2018 ते 2023 या काळात एका शहरातील शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिली आहे. तर 2018 ते 21 पाहे, 2018ला किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? 1800. 2019ला किती आहेत? 1000. अशा पद्धतीने हा रेषालेख आपल्याला मुलांना वाचता आला पाहिजे. आता या ठिकाणी जे प्रश्न आहेत ते प्रश्न आता आपण समजून घेऊन सोडूया. पहिलाच प्रश्न आहे, सर्वात कमी विद्यार्थी उत्तीर्ण झालेलं वर्ष कोणतं? पहा मुलांनो, या ठिकाणी हा जो रेषालेख आपण पाहतोय, सगळ्यात कमी विद्यार्थी कोणत्या वर्षी उत्तीर्ण झालेत, म्हणजे सगळ्यात खाली कोणती बाजू आलेली आहे, तर सगळ्यात खाली पहा हा बिंदू आलेला आहे, म्हणजे हा बिंदू ज्या वर्षाचा आहे त्या वर्षी सर्वात कमी विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. आणि किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले ते, तर 1000. 1000 विद्यार्थी कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले? 2019ला. म्हणजे सर्वात कमी विद्यार्थी 2019 साली उत्तीर्ण झालेले आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी येत आहे. चला विद्यार्थ्यांनो, या रेषालेखावरीलच पुढचा प्रश्न आपण पाहूया. दुसरा प्रश्न आहे, 2020 या वर्षी किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? 2020ला किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले दिसतात आपल्याला आलेखात? चला आलेखाचं आपण निरीक्षण करूया. 2020 पहा या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणचे वरती बिंदू कोणता आला? हा बिंदू आला 2020च्या. पहा बरं, 2020च्या वरती हा बिंदू येतो. मग या वर्षी किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे? तर हा बिंदू या रेषेत येतोय, म्हणजेच 1200. 2020ला 1200 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर 1200 म्हणजेच पर्याय नंबर सी मध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवता आली पाहिजे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचंही उत्तर बरोबर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण पाहूया.
तिसरा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, 2021 व 2022 या दोन वर्षात एकूण किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? पहा, 2021 आणि 22 या दोन वर्षात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? तर आपल्याला 2021 आणि 2022 या दोन वर्षात किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले ते आपण आलेखात पाहून घेऊया. पहा, आलेख या ठिकाणी आहे 2021. पहा विद्यार्थ्यांनो, आपल्याला 2021 आणि 2022ची संख्या पाहिजे. 2021ला पहा या ठिकाणी हा बिंदू येतोय आणि 2022ला हा बिंदू येतोय. दोन्ही वर्षी समानच विद्यार्थी पास झालेत. 2021ला 2000 विद्यार्थी आहेत आणि 2021ला देखील 2022ला देखील 2000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मग दोन्ही मिळून किती झाले? तर दोघांची बेरीज केली तर 4000 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आपल्याला दिसत आहेत. मग ती संख्या कुठं दिसते मुलांनो? तर पहा या ठिकाणी 2021 व 22 यात किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? तर 4000. म्हणून पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं विद्यार्थ्यांनो योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी देखील या प्रश्नाचं उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी बरोबर पाठवलेलं आहे. यामध्ये बहादुरे, वेदिका बोर्डे, तक्षशिला सोनार, जायफा, दिव्या, त्यानंतर वाकडे, स्पृहा निकम, श्रावणी, श्रेया खिल्लारे, त्यासोबतच गौरी, प्रणीत या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. त्यासोबतच मयुरेश कनसे, ऋषी, वैष्णवी, वेदिका, आदित्य, अक्षरा म्हस्के, महारुद्र, मयुरेश कनसे यांचे उत्तर मुलांनो बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढच्या प्रश्नाकडे आता आपण जाऊया. पहा, पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण आता पाहूया. या ठिकाणी जो स्तंभालेख दिलेला आहे, आडव्या पद्धतीचा स्तंभालेख या ठिकाणी दिलेला आहे मुलांनो. आणि या ठिकाणी काय माहिती दिली तर ती एकदा समजून घ्या. सोबतच्या आडव्या स्तंभालेखात मंगळवार ते रविवार या 6 दिवसात झालेल्या वडापावच्या विक्रीची माहिती दिलेली आहे. पहा, या ठिकाणी हा जो आडवा स्तंभालेख दिलेला आहे यामध्ये मंगळवार ते रविवार या दिवसांमध्ये वडापावची विक्री कोणत्या दिवशी किती झाली हे या ठिकाणी दिलेलं आहे मुलांनो. तर हा जो स्तंभालेख आहे, आडव्या पद्धतीचा स्तंभालेख आहे, या स्तंभालेखाचं निरीक्षण करत आपल्याला या प्रश्नांची उत्तरं शोधायची. चला तर विद्यार्थ्यांनो, यातील पहिला प्रश्न आपण पाहूया. पहिला प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दिसत आहे की शनिवारी किती वडापाव विकले गेले?
पहा, वार या बाजूला दिलेले आहेत, शनिवार या ठिकाणी आहे आणि शनिवारचे विकलेले वडापाव पहा मुलांनो या ठिकाणी या आडव्या स्तंभालेखात दाखवलेले आहेत. तर इथपर्यंत हा स्तंभ आलेला आहे आणि ही रेष कुठपर्यंत आली खाली, तर या ठिकाणी ही 100 पर्यंत आलेली आहे. म्हणजेच शनिवारी 100 वडापाव त्या ठिकाणी विकलेले आहेत हे आपल्याला ह्या आडव्या स्तंभलेखावरून लक्षात आलं मुलांनो. मग 100 उत्तर कुठे आहे, तर 100 उत्तर पर्याय नंबर ए मध्ये आहे. तर अशा पद्धतीने शनिवारी किती वडापाव विकले गेले तर याचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर याच स्तंभालेखावर आधारित पुढचा दुसरा प्रश्न आपण पाहूया. दुसरा प्रश्न काय सांगतोय, रविवार व शुक्रवार या दोन दिवसाच्या विक्रीतील तफावत किती आहे. पहा मुलांनो, तफावत काढायची म्हणजे त्यांच्यातील फरक काढायचा आहे. फरक काढायचा म्हणजे वजाबाकी करायची. म्हणजे रविवार व शनिवार या दोन दिवसात जे वडापाव विकले गेले त्याच्यातील फरक किती तो काढायचा. तर पहा, रविवार आणि शुक्रवार, तर रविवार आणि शुक्रवार या दोघांची तफावत आपल्याला काढायची आहे. तर रविवारी किती वडापाव विकले गेले होते? रविवारी विकले होते 70 आणि शुक्रवारी किती विकले होते? शुक्रवारी विकलेले होते 80. मग दोघांमध्ये तफावत किती आहे? तफावत म्हणजे फरक 80 वजा 70, 10चा फरक आलाय. तर दोन्ही दिवसामध्ये जी वडापावची विक्री झाली त्यामध्ये 10ची तफावत मुलांनो आलेली आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांनो या ठिकाणी आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा. सर्वात कमी विक्री कोणत्या दिवशी झाली? पहा, वडापावची सर्वात कमी विक्री कोणत्या दिवशी सर्वात कमी वडापाव विकले गेले? तर हे मुलांनो आपल्याला या ठिकाणी उत्तर शोधायचे. तर पहा, या ठिकाणी सर्वात कमी विक्री झालेला दिवस कोणता? तर सर्वात कमी विक्री झालेला दिवस आहे मुलांनो, पहा या दिवशी सगळ्यात कमी विक्री झालेली आहे. आणि किती विक्री झाली? 30च वडापाव विकले गेले. मग त्या दिवशीचा वार कोणता आहे मुलांनो? तर वार आहे मंगळवार. म्हणजे सर्वात कमी विक्री ही मुलांनो मंगळवार या दिवशी झालेली आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला आलेख पाहून आलेखाचं वाचन करता आलं पाहिजे आणि एकदा का आलेखाचं वाचन करता आलं तर मुलांनो या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगले गुण परीक्षेला देखील मिळणार आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी चौथा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, चौथा प्रश्न काय सांगतोय?
तर चौथा प्रश्न मुलांनो या ठिकाणी दिलेला आहे. सोबतच्या रेषालेखात मे ते डिसेंबर या कालावधीत एका दुकानात विकल्या गेलेल्या पुस्तकांची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी हा जो रेषालेख दिलेला आहे, मे महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत त्या दुकानातून जे पुस्तकं विकली गेली त्याची माहिती या रेषालेखात दिलेली विद्यार्थ्यांनो. तर त्यावरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. चला आता पहिला प्रश्न पाहूया मुलांनो. या ठिकाणचा पहिला प्रश्न, जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात एकूण किती पुस्तके विकली गेली? पहा, जून पासून सप्टेंबर महिन्यापर्यंत किती पुस्तकं विकली गेली तर ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर आता पहा, जून महिना कुठे आहे? जून महिना इथं. सप्टेंबर महिना कुठे आहे? सप्टेंबर इथं. ह्या 4 महिन्यामध्ये किती पुस्तकं विकली ती पाहायचं आहे. पहा आता जून महिन्यात किती विकली गेली पुस्तक विकली गेली? पहा या ठिकाणी दिसतात 120. मांडून घेऊया आपण. जुलै महिन्यातले पुस्तकं किती आहेत? 120. ऑगस्ट महिन्यातले पुस्तकं किती आहेत? पहा मुलांनो, ऑगस्ट महिन्यातले पुस्तकं या ठिकाणी मध्यभागी येतात म्हणजेच 90. आणि सप्टेंबर महिन्यातील पुस्तकं ते देखील 90च आहेत. पहा बरं एकूण किती पुस्तकं झाले मग? 0 2 2 4, 9 4 13, 13 9 22, हातचे आले 2, 3 आणि 1 4, तर 420 पुस्तकं ह्या जून ते सप्टेंबर महिन्यात विकले गेलेली आहेत. आणि कोणत्या पर्यायात उत्तर दिसतंय? तर पर्याय नंबर डी मध्ये आपल्याला हे 420 उत्तर आलेलं दिसत आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पर्याय नंबर डी हे उत्तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं बरोबर आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. मुलांनो, हा जो रेषालेख आहे ह्या रेषालेखाचं वाचन थोडं काळजीपूर्वक करा. स्तंभालेखामध्ये स्तंभ दिलेले असल्यामुळे आपल्याला ओळखायला सोपं जातं, परंतु या रेषालेखात हे जे बिंदू दिलेत आणि खाली जे महिने दिलेले आहेत हे बरोबर कोणत्या महिन्याच्या वरती कोणता बिंदू आला हे काळजीपूर्वक आपण पाहिलं तर मुलांना आपल्याला या प्रश्नांची देखील उत्तरं काढणं खूप सोपं जात असतं. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न पहा. डिसेंबर महिन्यात किती पुस्तके विकली गेली? पहा, डिसेंबर जो महिना होता त्या डिसेंबर महिन्यात किती पुस्तकं विकली गेली एकूण? पहा आता आपण या ठिकाणी हा आलेख पाहूया डिसेंबर महिन्याचा. पहा आता डिसेंबर महिना कुठे आहे? इथे आहे डिसेंबर महिना. तर या डिसेंबर महिन्यात पुस्तकं किती विकली गेली? तर डिसेंबरसाठी हा बिंदू इथं काढलेला आहे आणि हा बिंदू कुठं जोडला जातोय? पहा, हा बिंदू इथं जोडला जातो. म्हणजेच डिसेंबर महिन्यात 20 पुस्तकं मुलांना विकली गेलेली आहेत. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए मध्ये आलेलं दिसतंय. तर डिसेंबर महिन्यात 20 पुस्तकं विकलेली आहेत.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढच्या प्रश्नाकडे आपण जात आहोत. पाहता पुढचा प्रश्न, मे ते डिसेंबर या कालावधीत एकूण किती पुस्तके विकली? मे ते डिसेंबर या कालावधीत एकूण किती पुस्तकं विकली गेली? आता मे महिन्यापासून डिसेंबरपर्यंतचे आपल्याला पाहावे लागतील. आता मे ते डिसेंबर, मे महिन्यात किती पुस्तक विकली गेली? 60. जून महिन्यात किती पुस्तकं आहेत? 120. जुलै महिन्यात देखील 120 पुस्तकं आहेत. ऑगस्ट महिन्याची पुस्तकं आहेत या ठिकाणी पहा, मध्यभागी येत आहे म्हणजे 90. सप्टेंबर महिन्यामध्ये देखील 90 पुस्तक विकलेली आहेत. ऑक्टोबरमध्ये पहा या ठिकाणी 60 पुस्तक विकलेली आहेत. नोव्हेंबरची देखील मुलांना 90च पुस्तकं आहेत. आणि डिसेंबरला आहेत 20. आता या सगळ्याची बेरीज करायची. 5 0 6 2 8, 8 2 10, 10 9 19, 19 आणि 9 28, 28 आणि 6 34, 34 आणि 9 43, 43 आणि 2 45, हातचे आले 4, 4 आणि 2 6, 650. तर एकूण पुस्तकं किती विकली गेली? 650 पुस्तकं त्या ठिकाणी विकली गेलेली आहेत. तर या ठिकाणी पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो आलेलं आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने हा तिसरा प्रश्न देखील मुलांना आपण पाहिलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी हा जो घटक होता स्तंभालेख, या घटकावरील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न हा घटक मुलांना आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. या ठिकाणी या आलेखावर दिलेले प्रश्न आपण आलेखाचं वाचन करून मुलांना सोडू शकतो. त्यामुळं काळजीपूर्वक आलेखाचं वाचन आपण करायचं आणि प्रश्नांची उत्तरं मुलांना या ठिकाणी समजून घ्यायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका आपण थांबूया. सायंकाळच्या तासिकेत परत आपण भेटूया.